नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज आपण वेगळ्या अशा विषयावर बोलणार आहोत. आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यामध्ये सुरू असलेल्या प्रवरामाई महोत्सवास भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आपण अनेकदा अशी चूक करतो की आपल्याकडे म्हणजे आपल्या आसपास असलेल्या महत्त्वाच्या गोष्टी सोडून आपण अनेकदा नर्मदा परिक्रमेसाठी जातो, गंगा, यमुना यासारख्या पवित्र नद्यांमध्ये जाऊन स्नान करतो, त्या ठिकाणी महाआरती करतो. तसेच आत्ता चालू असलेल्या कुंभमेळ्यासाठी इतक्या लांब प्रवास करून गर्दीमध्ये धक्के खात त्या ठिकाणी जातो. याहीपेक्षा आपल्या जवळ असलेल्या प्रवरामाईला नक्कीच आपण विसरतो. अशा काही दंतकथा नवे नवे आपल्याकडील असलेल्या अगस्ती आश्रमाहून अगस्ती ऋषींचे वास्तव्य आणि विशेष या ठिकाणी राम, लक्ष्मण आणि सीतामाई या देवतांनी या प्रवरामाईच्या पाण्यावरील पावित्र्यावर केलेला स्पर्श हेही तेवढेच खरे आहे. या प्रवरामाईच्या ऋणातून उतराई होण्यासाठी अकोल्यातील रुद्रा प्रतिष्ठान यांनी या प्रवरामाई महोत्सवाचे आयोजन केले आहे. अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांची जीवनदायिनी नव्हे नव्हे तर संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेली ही प्रवरा नदी होय. उत्तर भारतामधील प्रयागराज या ठिकाणी चालू असलेल्या कुंभमेळाप्रमाणेच आज या ठिकाणी अकोल्यामध्ये प्रवरामाईच्या काठावरती अकोलेकर सर्व एकत्र येऊन या प्रवरामाईचा औक्षण सोहळा व प्रवरामाईची आरती या ठिकाणी आपणास पाहावयास मिळते. हा क्षण अतिशय छान असा आहे आणि तो डोळ्यांचे पारणं फेडण्यासारखा असा हा क्षण आपणास पाहावयास मिळतोय. प्रवरा नदीचा उगम हा सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये रतनगड या ठिकाणी रत्नाबाईची गुहा या मुखातून होतो. त्यानंतर ह्या नदीचे पाणी पुढे भंडारदरा या गावी इंग्रजांनी मोठे धरण बांधून अडवले आहे आणि नंतर हीच नदी अकोले तालुक्यातील पुढे संगमनेर, कोल्हार, नेवासा अशी अनुक्रमाने वाहत जाऊन ती गोदावरी नदीस मिळते. या प्रवरा नदीला तीन नावांनी ओळखले जाते. पहिले नाव म्हणजे प्रवरा, दुसरे सुवर्णमुखरी, तर तिसरे नाव म्हणजे अमृतवाहिनी होय. पहिले नाव प्रवरा तर दुसरे नाव सुवर्णमुखरी हे कसे पडले आणि प्रवरा नदीचा उगम कसा झाला तो आपण पाहूया.
असे म्हणतात की अकोले तालुक्यातील हा भाग पूर्वी दंडकारण्य म्हणून ओळखला जात असायचा. या ठिकाणी कोणतीही मानव वस्ती नव्हती. ज्या वेळेस अगस्ती ऋषी हे काशी क्षेत्रावरून या ठिकाणी आले तेव्हा अगस्ती ऋषींनी या ठिकाणी वास्तव्य केले, पण त्यांना या ठिकाणी पाण्याची उपलब्धता नव्हती. म्हणून अगस्ती ऋषींनी या ठिकाणी बारा वर्षे तप केले आणि नंतर शंकर भगवान यांना प्रसन्न केले आणि शंकर भगवानांनी आकाशगंगे करवी या ठिकाणी नदीची उत्पत्ती करून दिली. आकाशगंगेचं सुवर्णाप्रमाणे रूप पाहून अगस्ती ऋषींनी या नदीचं सुवर्णमुखी असं नाव ठेवलं आणि या पद्धतीनं नदीची या ठिकाणी उत्पत्ती करून घेतली. त्यानंतर या नदीला अमृतवाहिनी नाव कसे पडले ते आपण पाहूया. ज्यावेळेस देव आणि दानव म्हणजे राक्षस यामध्ये समुद्र मंथन झाले आणि अमृत वरती आल्यानंतर कपटबुद्धीने राहू या राक्षसाने अमृत प्राशन केले आणि अमृत वाटप करणारी मोहिनी रूप घेतलेल्या विष्णुदेवतांनी राहूचा पाठलाग करून त्याचे शिर म्हणजे मुंडके आपल्या सुदर्शन चक्राने धडावेगळे केले आणि त्याच्या गळ्यातील अमृत हे प्रवरा नदीत मिसळले. म्हणून तेव्हापासून या नदीस अमृतवाहिनी नदी असे म्हटले जाते.